गाजराचा हलवा आणि बर्फी खाऊन इतका कंटाळा आला आहे ना, काहीतरी वेगळंच खाऊ वाटायले. चला आज चटपटीत गाजराचे थालीपीठ बनवूया. त्यासाठी कोथिंबीर बारीक असे चिरून घेतलेली आहे. हिरवीगार कोथिंबीर, त्यामुळं गार्निशिंगही होते, खायलाही छान वाटते. आता यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊयात. त्यानंतर घरामध्ये अवेलेबल असलेला मसाला देखील टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार नमक देखील टाकून घेऊयात. यामध्ये लाल तिखटचा अजिबात वापर करायचा नाही, त्यामुळे चिली फ्लेक्स टाकून घेतलेले आहे. त्यानंतर घरामध्ये अवेलेबल असलेले ज्वारीचे पीठ देखील टाकून घेऊयात. तुम्हाला जर तांदळाच्या पिठाचे किंवा बेसनच्या पिठाचे वापर करायचा असेल तर करू शकता. आता हे सर्व काही छान असं मिक्सअप करून घेऊयात. छान असं पाणी न घालता सुरुवातीला मिक्सअप करून घ्यायचे आहे. जसे लागेल ना तसे पाणी घालून छान असं मिक्सअप करून घेऊया. थोडं थोडं करून छान असं पाणी घालायचं आहे आणि मिक्सअप करायचे आहे. बघा अशा पद्धतीने छान असं घट्ट पीठ मळून घ्यायचे आहे. परत थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि परत छान असं त्याला मळून घ्यायचं आहे. परफेक्ट असे पीठ मळून झालेले आहे. आता आपण थालीपीठ थापून घेऊयात. थालीपीठ थापटत असताना स्वच्छ असे कापड वापरायचे आहे आणि अशा पद्धतीने छान असं थापटून घ्यायचे आहे. तवा गरम झाल्यानंतर आता थालीपीठ थापटलेले यामध्ये टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थितरित्या थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर वरून थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. पाणी लावून झाल्यानंतर आता कापड काढून घेऊयात. आता त्याला अशा पद्धतीने छान असं होल पाडून घेऊयात, जेणेकरून थालीपीठ छान असं भाजतील. त्यानंतर आता लगेचच तेल लावून घेऊयात आणि झाकण लावून ठेवून देऊयात. 2 मिनिटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे आणि थालीपीठ छान असं पलटून घ्यायचं आहे. बघा किती छान रंग आलेला आहे ना. वरची बाजू ही छान असं भाजून घ्यायची आहे. वरची बाजू छान असं भाजल्यानंतर आता काढून घेऊयात. त्याच पद्धतीने सर्व काही थालीपीठ करून घ्यायचं आहे. थालीपीठ बनवत असताना इतकं लक्षात ठेवायचं आहे की ज्यावेळी आपण कापड टाकतो ना त्यावेळेला पाणी लावून छान असं घ्यायचं आहे. पाणी जर लावले नसेल ना तर थालीपीठ मोडतात. तुम्ही ही गाजर थालीपीठची रेसिपी नक्कीच ट्राय करा. खूपच हेल्दी आणि टेस्टी रेसिपी आहे आणि मुलांनाही खाऊ घाला. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा आणि आनंदी राहा. धन्यवाद.